नगरपरिषदा, नगरपंचायत निवडणुका ऐन रंगात आल्यात. शेवटचे काही दिवस बाकी आहेत आणि आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामध्ये आलेलो आहोत. श्रीरामपूर शहराचा इतिहास पाहिला, राजकीय इतिहास जर पाहिला मागील आठवड्यातील, तर इथं खूप तंग रा राजकीय वातावरण दिसतंय. या ठिकाणी काँग्रेसकडून करण ससाने हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, भाजपकडून श्रीनिवास बिहानी हे उमेदवार आहेत, प्रकाश चित्ते हे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचे उमेदवारही मैदानात आहे. तुल्यबळ चार उमेदवार या निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत. सर्वांनी पॅनल देण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र श्रीरामपूरकर कुणाला साथ देणार आहेत, श्रीरामपूरच्या समस्या काय आहेत आणि निवडणुकीतील प्रचाराचे मुद्दे नक्की काय आहेत याचा मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न करू आणि येथील नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
नाही.
निवडणूक लागली इकडं, प्रचाराचे काय मुद्दे आहेत या निवडणुकीमध्ये?
प्रचाराचे म्हणजे एक म्हणजे शहरामध्ये जे रस्ते पाहिजेत, त्याच्यानंतर स्वच्छ आरोग्य, स्वच्छता, हे बरेचसे मुद्दे आहेत.
हम्म. हम्म.
आता
कोण प्रचार करतंय या मुद्द्याचा? कोण द्यायचे आश्वासनं करतंय, नाही कोण म्हणतंय?
नाही कोणी म्हणतच नाही, सगळे देणारच आहेत.
सगळे देणारच आहेत, सगळे आश्वासनं देत आहेत. भाजप पण आहे, काँग्रेस पण आहे, दोन शिवसेना आहेत.
भाजप आहे, काँग्रेस आहे.
जोर कोणाचा आहे प्रचारामध्ये?
जोर सध्या पंजाचा आहे.
करण ससानेंचा.
हो, करण ससाने.
त्यांच्याच विरोधात प्रचार केला जातो जास्त, कारण इथून मागे सत्ता त्यांच्याकडेच राहिली. तर ही निवडणूक सोपी आहे का त्यांना? काँग्रेसला सोपी आहे का?
हो, सोपी आहे.
कशामुळे सोपी वाटते तुम्हाला?
अगोदर ससाने साहेबांनी कामं केलेले आहेत. जयंतराव ससाने साहेबांनी श्रीरामपूर शहराच्या विकासासाठी भरपूर काही कामं केलेले आहेत.
कोणती काम आहे? हां, भाजपने त्यांच्या विरोधात जोर लावलाय, एकनाथ शिंदेंनी ताकद दिली प्रकाश चित्तेंना. मग ह्या दोन प्रबळ विरोधक आता उभे राहिलेत. यापूर्वी असं प प्रबळ विरोधक त्यांना नसायचे, आता प्रबळ विरोधक आहेत.
हो, आहेत ना प्रबळ.
त्याचा काही परिणाम होईल का?
हा काही अंश होऊ शकतो ना.
हे म्हणतायत ससाण्यांनी कामं केलेत, कारण करण ससाण्यांची हवा दिसते. आहे का प्रचारात हवा त्यांची?
त्यांनी चांगल्या प्रकारे आघाडी घेतलेली आहे प्रचारामध्ये.
भाजपने पण जोर लावलाय,
हा असू द्या, आता प्रत्येक पक्ष जोर लावणारच आहे, परंतु परंतु श्रीरामपूर शहराला थोडीशी सुरक्षितता पाहिजे, शांतता पाहिजे आणि सर्वांना सामावून घेणारं असं नेतृत्व पाहिजे.
वेगवेगळे मुद्दे प्रचारात आणले जात आहेत. आता नाही का शांतता?
सध्या नाही आहे,
काय कारण आहेत शांतता नसण्याची?
कारण की या ठिकाणी बऱ्याच गुंडगिरी वाढलेली आहे, दहशत वाढलेली आहे आणि पूर्वी जसं श्रीरामपूर एक शांततेचं माहेरघर होतं, ही शांतता कुठंतरी नष्ट होत चाललेली आहे. म्हणून लोकांची अशी मागणी आहे की हे नागरिक सुविधा तर होत राहतील, परंतु समाजाची सुरक्षितता, ना शहराची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे.
इतर पक्षांच्या हातात सत्ता दिल्यावर नाही राहणार का?
इतर पक्षाच्या हातात सत्ता दिल्यावर राहणार नाही, कारण की इतर जे पक्ष आहेत ते एक विशिष्ट जाती धर्माच्या नावावर आपले मतं मागतायत आणि श्रीरामपूर हे नेहमी धर्मनिरपेक्ष शक्तीच्या पाठीमागे उभे राहिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका जर आपण पाहिल्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या, तर इथं काँग्रेसचंच प्राबल्य राहिलेलं आहे. म्हणून असं आम्हाला वाटतं की यावेळेस पण काँग्रेस निवडून येणार.
आमदार हेमंत ओगले त्यांचं काम आहे का श्रीराम श्रीरामपूर शहरासाठी?
आता ते नवीनच आमदार आहेत, त्यांनी बरेच कामं मंजूर करून घेतलेले आहेत आणि हळूहळू कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
भाजपने जे रान उठवलंय त्याला ससानेंकडून कशा पद्धतीने उत्तर दिलं जात आहे? विकास केला नाही म्हणतात, तर मग ससाने काय उत्तर देत आहेत त्यांना?
आता विकास हा जनतेला माहीत आहे की गेल्या अनेक जवळ तीस पस्तीस वर्षापासून ही नगरपालिका आमदार जयंतराव ससाणे साहेबांच्या ताब्यात होती आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगलं शहर म्हणून की पाण्या पाण्याची मुबलकता, त्याचबरोबर सुरक्षितता, त्याचबरोबर सगळ्या नागरिक सुविधांनी युक्त असं हे श्रीरामपूर आहे. त्याच्यामुळे लोकांचा कल हा विशेषतः काँग्रेसकडच्या बाजूने.
काँग्रेसकडे आहे का? अजून काही नागरिकांशी बोलूया. श्रीरामपूरची निवडणूक सुरू आहे, कोण उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाला?
इथं करणदादा ससाणे आहेत नगराध्यक्ष.
त्यांच्या विरोधात भाजपचे उमेदवार आहेत बि बियाणी म्हणून प्रकाश चित्ते आहेत, उद्धव ठाकरेंची मशाल पण आहे ते. तर वातावरण कसं आहे प्रचारात, चर्चा कोणाची दिसते जास्त?
करणदादा ससाणे यांची गावात अ, खूप पॉझिटिव्ह चर्चा आहे आणि ही निवडणूक श्रीरामपूरची जनतेने हातात घेतली आहे. करणदादा हा जो जोर सगळे पक्ष लावत असतात, पण श्रीरामपूरची जनतेला करणदादा ससाणे यांचे नेतृत्व मान्य आहे.
भाजपने जोर लावला, विखे पाटलांनी जोर लावला, त्यांच्या कामावर थोडी नाराजी व्यक्त केली जाते, नाराजी व्यक्त केली जाते त्यांच्या कामावर.
कोणावर? आता ते सत्तेतच नव्हते तर त्यांच्या कामावर कसं काय नाराजी व्यक्त करणार तुम्ही?
मग लोक सत्तेतील पक्षाला उमेदवार, सत्तेतील पक्षातील पक्षाचा उमेदवार निवडून नाही देणार का?
नाही, तसं नाही आहे. सर्वसामान्य जनतेपर्यंत म्हणजे सर्वसामान्य जनतेला कारण दादा अ, त्यां अ, जनतेला त्यांच्यापर्यंत पोहोचणं सोपं आहे.
हां,
त्यांचे जे प्रश्न आहे ते मांडणं सोपं आहे. काम अ, सगळेच नेते करत असतील, नाही करत असतील ते प- अ, प्रश्न वेगळा आहे. पण जनतेला असा नेता हवा असतो का त्या अ, नेत्यापर्यंत जनतेला अ, खूप अ, पोहोचायला सोय झाली पाहिजे.
जयंत ससाणे असतील, करण ससाणे असतील, यांच्याच ताब्यात नगर परिषद राहिलेली, नगरपालिका राहिलेली आहे, तरी विकास झाला नाही असा भाजप प्रचार करतो. त्या प्रचाराला उत्तर कसं देणार ससाने?
शासनाने कसं उत्तर देणार आता ते त्यांच्याकडे त्यांच्याकडून अ, तुम्ही अ, त्यांना विचारलं पाहिजे.
हे म्हणतायत ससाने, वाटते ससानेंची हवा आहे.
तर हा चालू आहे याचा प्रचार वगैरे चालू आहे आणि शेवट तर जनता जनार्दन आहे आहे त्यांचा जोर चालू आहे. आणि त्यांच्या हातामध्ये त्या काळामध्ये जेव्हा जयंतराव ससाणे साहेब होते त्या काळामध्ये बी काम चांगलं झालेलं आहे, असं नाही का नाही बोलता येणार नाही. पण पाणीचे डॅम असू द्या किंवा रोड रस्ते असू द्या, हे सगळे वस्तू त्यांच्या काळामध्ये चांगले झाले होते.
त्याच्यानंतर त्यांच्या हातामध्ये सत्ता आली नाही, राष्ट्रवादीच्या हातामध्ये गेली.
हां,
त्यांच्यानंतर आता परत आता इलेक्शन चालू आहे. आता बघा चौघामध्ये कोणाची लढत चांगली वाटते किंवा कोणी उडी मारणार आणि कोणी जास्ती म्हणून म्हणजे विकास करणार, विकासाचं काम करणार, त्याच्यामुळं.
महाविकास आघाडीमध्ये पण बिघाडी आहे, महायुतीमध्ये पण बिघाडी, मशालचे उमेदवार आहेत या ठिकाणी. उद्धव ठाकरेंना पण लोकांनी पसंती दिलेली आहे श्रीरामपूरमध्ये या यापूर्वी. तर जर महाविकास आघाडीची मतं विभागली गेली तर काँग्रेसला फटका बसेल.
नाही नाही तसे तर इकडं श्रीरामपूरमध्ये तर त्यांचे नगरसेवक काही नाही इथं आणि स्टार प्रचारक नाही आहे. म्हणजे जोर कसं वाढतं जेव्हा स्टार प्रचारक येतात किंवा पुढचे नेता येतात, आपला श्रीरामपूरचा गावचा सोडून दुसरे गावाचे खासदार आमदार येतात, जेव्हा असं वाटतं का हे लोक स्टार प्रचारक जोर यांचा वाढणार, पण तसं काय दिसत नाही त्याच्यामुळं आम्हाला. पण हे चारमध्ये तर लढत आहे.
भाजपचा भाजपचा जोर वाढलाय.
भाजपचा जोर वाढलाय म्हणजे त्यांच्याकडे स्टार प्रचारक आहे, सुजय विखे दादा येतात आहे, विखे पाटील येतात, हे लोक येतात इकडं प्रचारला. मग शेवट तर जनता जनार्दन आहे.
कॉग्रेस भाजप यांच्यामध्येच होईल का मुख्य लढत?
हां, मला तर असंच वाटतं काय दोघंमध्येच लढत होणार आणि शंभर टक्के दोघांमध्ये एकच म्हणजे नगराध्यक्ष होणार असं वाटतं मला.
श्रीरामपूरमधले ते काय सोयीसुविधा नाही आहेत श्रीरामपूरमध्ये, त्या व्हायला पाहिजेत. आणि कोण वाटतं तुम्हाला या उमेदवारांपैकी ते पूर्ण करू शकतील?
सोयीसुविधा ह्या गोष्टी किती जरी केल्या, विकास किती जरी केला तरी तो कमीच राहतो. काय विकासाबरोबरच जो हिंदुत्वाची कास धरेल तो निश्चितपणे निवडून येईल.
कोण आहे, कोण वाटतंय तसं?
जो हिंदूचं हित सांगाल तो शंभर टक्के निवडून.
हिंदुत्ववादी दोन पक्ष आहेत त्या ठिकाणी, शिंदेची शिवसेना आणि भाजप. प्रकाश चित्ते पण आहेत, श्रीनिवास बियाणी पण आहेत. मग कोणाला पसंती राहील दोघांपैकी? हिंदुत्ववादी मुद्दा येईल तर.
आता हे जनता ठरवल का प्रखर हिंदुत्व काय आहे काय नाही, त्या त्यानुसार समजेल.
पण शिंदे शिंदेंनी पण हिंदुत्वाच्या जोरा मुद्द्यावर जोर लावलाय. प्रकाश चित्ते पण त्याच मुद्द्यावर लोकांना प्रभावित करतायत.
हम्म.
भाजपचा तर मुद्दा आहेच.
हम्म.
मग प्रकाश चित्तेकडं हिंदुत्ववादी मतदार जाईल का?
नाही, दरवेळेस हिंदू मतांची विभागणी होती, पण यावेळेस नाही झाली तर समजेल.
पण प्रकाश चित्ते भाजप बरोबर होते ना पहिल्यांदा, मग भाजपचे मतदार जातील का धनुष्यबाणाबरोबर?
आहे ना, भाजपबरोबरच येते, ते नाही सांगता येऊ शकत.
नाही सांगता येत. अजून काही मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. श्रीरामपूरचा प्रचार जोरात आहे. कोणत्या मुद्द्यावर प्रचार करतायत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि अतिक्रमण.
दे ना भाऊ.
कोणत्या कोणत्या नगराध्यक्ष कोणत्या कुठल्या पक्षाचं म्हणताय तुम्ही?
सर्व पक्ष, चार उमेदवार आहेत प्र प्रमुख.
कोणी पण नगराध्यक्ष व्हावं, आमची आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. श्रीरामपूरचा विकास व्हावा, विकास व्हावा कुठल्याही पक्षाचा.
विकासाचे मुद्दे.
विकासाचे मुद्दे कोण घेऊन आले?
विकासाचे मुद्दे तरी सध्या सध्या म्हणजे भाजपचंच सध्या
बियाणे भाऊ घेऊन आले. बियाणे भाऊ, भाजपचे बियाणे भाऊ, विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली.
जर आपल्याला पुढचे कामं करायचे असेल तर बियाणे भाऊंनाच निवडून द्यावं लागेल.
चालू.
विकासाचा मुद्दा, अतिक्रमणचा मुद्दा आहे.
विक विकास जर करायचा असेल तर बियाणे भाऊंलाच निवडून द्यावा लागणार, कारण सत्ता भाजपची आहे ना.
शिवसेनेचे पण उमेदवार आहेत प्रकाश चित्ते,
हां,
त्यांची पण सत्ता आहेच ना.
चित्ते आनंदविषयी आमचे दीपक भाऊ बोलतील.
नाही पण सत्ता सत्ताधारी द्यायचं म्हटलं तर शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेच ना प्रकाश चित्ते.
हे बघा, त्यांच्याविषयी चित्ते अण्णांविषयी आम्ही काही बोलू शकत नाही, कारण की आमच्या
शिवसेनेचे प्रकाश चित्ते पण सत्ताधारी पक्षाकडूनच आहे. सत्ताधारींना निवडून द्यायचं तर मग भाजपला की शिवसेनेला?
नाही, पहिले अण्णा पण अं, भाजपमध्ये होते. आता तिकिटासाठी ते उमेदवारी मिळवण्यासाठी शिवसेनेत प्रवेश झाला.
ते पण भाजपचेच होते.
पण कसं आहे, आता वरती भाजपचं सरकार आहे. हे आपले पालकमंत्री नामदार विखे साहेब, अं, श्रीरामपूरचे आमचे बियाणे भाऊ.
पण बिहानी पण काँग्रेसमधून घेतले ना भाजपनी.
हां, ते पण आहे, पण आता जे वरती सरकार आहे तेच खाली कामं आणणार, विरोधात राहून कामं.
हा, पण मग तुम्ही प्रकाश चित्ते म्हणतायत पक्ष बदलतायत, पण मग भाजपने मूळ भाजपच्या कार्यकर्त्याला का तिकीट दिलं नाही? त्यांना काँग्रेसचा उमेदवार का आयात करावा लागला?
मला एक सांगा, बियाणे भाऊ किती वर्षापासून नगरसेवक होते?
पंचवीस वर्ष नगरसेवक आहे.
पण ते काँग्रेसचे होते.
चित्ते अण्णा कोण होते आत्तापर्यंत?
भाजपचे जिल्हाध्यक्ष होते.
मग कोणाचं काम जास्त आहे?
सध्या तर भाजप महायुती सरकारचं काम जास्त.
मग हा विषय.
सध्याच्या वातावरणात
श्रीरामपूरचा जर विकास करावा लागत असेल
नाही, माझा माझा प्रश्न मूळ प्रश्न आहे की काँग्रेसमध्ये काम केलेले बियाणी यांना भाजपने तिकीट दिलंय.
हा हो
भाजपचे पक्ष वाढवणारे, पारंपरिक पक्ष वाढवणारे, विचारधारा जोपासणाऱ्या कार्यकर्त्याला का बाबा संधी भेटली नसेल?
आता पंचवीस वर्षात नगरपालिकेत भाजपचे एकही नगरसेवक नव्हते गेल्या पाच वर्षे सोडून. त्यामुळे मूळ काँग्रेसचे तर भरपूर लोक काँग्रेसचे भाजपमध्ये आलेले आहे. म्हणजे असं वरतून जर विचार केला तर निम्मा भाजप काँग्रेसच्या मंत्र्यांनी भरलं आहे, काँग्रेस राष्ट्रवादीने भरलं आहे.
हे काँग्रेस राष्ट्रवादी.
अजितदादा पवार एवढे करून
हिंदुत्वाचा हिंदुत्वाचा मुद्दा जे सांगितला जातो तो मुद्दा थोडा बाहेर पडेल का?
सांगितलं जातं, बाहेर पडत बाहेर पडतोय तो मुद्दा शंभर टक्के.
शंभर टक्के, शंभर टक्के.
श्रीरामपूरची परिस्थिती, राजकीय परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अजून काही मतदारांशी बोलूया आणि त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. श्रीरामपूरचे आहेत का तुम्ही?
हा, श्रीरामपूर
कुठे राहता, कोणत्या भागात राहता?
या सोळा भागात.
काय सोयी सुविधा व्हायला पाहिजे श्रीरामपूरमध्ये?
श्रीरामपूरचे रस्ते जे खराब झालेले ते व्यवस्थित झाले पाहिजे.
हम्म.
आणि पाण्यात सध्या आत अस्वच्छता किंवा काहीतरी वेगळ्या पद्धतीने काय चाललंय ते नाही, शुद्ध पाणी भेटलं पाहिजे.
स्वच्छ पाणी येत नाही, शुद्ध पाणी भेटायला पाहिजे. आता निवडणुकीचा प्रचार जोरात आहे, हे तुमच्या मुद्द्यावर कोण काम कर करतंय का?
चाललं
कोण सांगतंय का तुम्हाला स्वच्छ पाणी देऊ म्हणून?
असे सांगणारे सांगतात, पण त्याच्यावर वाचणावर ते पूर्ण हे राहत नाही ना. जे निवडून येतात त्यांनी बी थोडं लक्ष द्यायला पाहिजे. आल्यानंतर आल्यानंतर बी त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
निवडून आल्यावर लक्ष नाही देत.
सांगताना सांगतात, पण लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी. व आपल्या लोकांना काय पाहिजे, जनतेला काय पाहिजे, त्याचा हिशोब त्यांनी केला पाहिजे.
मग असा एखादा उमेदवार वाटतोय का आता नगराध्यक्ष पदास तुम्हाला, का तो सर्वसामान्यांचे प्रश्न सोडून घे?
सध्या चर्चेचा विषय असा आहे प्रत्येकजण सांगतो असं तसं, फक्त चांगल्या माणसाला मदत करायचा विचार लोकांनी केला पाहिजे.
हम्म. हम्म.
चांगला उमेदवार नगराध्यक्षाच्या पदात गेला पाहिजे असा हिशोब जनतेचा आहे.
आता चर्चा चालू आहे, कुठे गेलं काही राजकारणाची चर्चा, चर्चेत कोणता उमेदवार चांगला आहे असं निघतंय सगळ्यांचं मत?
हां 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 बरोबर. तसं जर पाहिलं तर जो तो ज्याच्या त्याच्या हिशोबाने सांगणार व आम्ही असं विचारात आहे बुवा.
हां हां पण जास्त कोणाची चर्चा आहे?
चर्चा आता कसं आहे, एक नंबरला समजा येण्यासारखे माणसं त्या हिशोबात चालून जातात बुवा कामला.
हम्म. बियाणींची चर्चा आहे. श्रीरामपूरचे आहात तुम्ही?
Yes sir.
श्रीरामपूरला काय सोयी सुविधा व्हायला पाहिजेत आणि ते कोण देऊ शकतं आणि कोणत्या सोयी सुविधा नाही झाल्या त्याला जबाबदार कोण आहे?
आता लोकांच्या समोर गटरीच एवढ्या घाण आहेत आणि परत पाण्याचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
आता पाण्याचा बऱ्याच काही दिवसातून प्रश्न आहे आणि मी पूर्वीपासून काही आहेत तर सुविधा झा नाही झालेल्या, काही काही झा व्हायला पाहिजे, काही झाल्या, काही नाही व्हायला झाल्या.
हम्म.
थोडंसं मुलांचं शाळेचं पण काही गोष्टी,
शिक्षणाच्या सोयी सुविधा नाही.
शिक्षणाचं थोडं आहेत काही, पण काही थोडंफार अजूनही बदल. आता पाट आहे, पाटाला पण पाणी येतं आहे, पण ती स्वच्छता पाहिजे. आता ती स्वच्छता एवढी नाही होणार पण पण ती थोडंसं काहीतरी जनरली.
मग आता ह्या आता हे चार चार उमेदवार आहेत मुख्य, कोण वाटतंय तुम्हाला आश्वासक सर्वसामान्यांसाठी?
आता वातावरण तर एवढं चिघळीत झालेलं आहे, तर आता काही सांगता येत नाही असं तंद्रीत तरी.
हम्म. खूप टाईट वातावरण आहे. सर्वसामान्य पण कोणासोबत जाते?
सर्वसामान्यांनी आता थोडंसं नवीन माणसाकडे पण लक्ष दिलं पाहिजे, जुन्यांकडं पण थोडं आणि नवीनकडं पण थोडं धरल.
नवीन माणसाकडे करण ससाने पण जोर लावून आहेत, भाजपने पण जोर लावला, विखे पण जोर लावून आहे, शिंदेचा उमेदवार पण आहे या ठिकाणी. जास्त चर्चा कोणाची?
पण सर असं वातावरण राजकारण असो नाही तर काही असो, चिघळीत वातावरण होईल असं बोलू नये,
हम्म. दूषित वातावरण करू नये, कोणी राजकारणी असेल सर्वसामान्याला.
कोणी असो. मग त्यांनी एवढं केलं आहे जगासाठी आणि त्याचाच अनवतार होतोय म्हटल्यावर असं नको आहे.
आपण श्रीरामपूरमध्ये होतो, सर्वसामान्याच्या प्रतिक्रिया आहेत की वातावरण दूषित होईल श्रीरामपूरचं, अशा पद्धतीचा अशा पद्धतीचं वक्तव्य, अशा पद्धतीची कृती कुणी करू नये. श्रीरामपूरची हवा दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला मी. काही तास शिल्लक राहिलेत मतदानाला आणि मतदानापूर्वीची ही परिस्थिती आहे श्रीरामपूरची. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे सह संदीप कळे, shrirampur, ahilyanagar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.